सर्व महापुरुषांना सर्वप्रथम वंदन करतो. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मित्रमंडळी, शिक्षक वृंद, अधिकारी वर्ग आणि आजच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याचे प्रमुख आणि माझे मित्र डॉक्टर राजू हळू रोजतकर सर. खरं म्हणजे ते टी एम सीमध्ये आहेत आणि मी जिल्हा परिषद बी जे हायस्कूल ठाणे या ठिकाणी आहे. सर्वप्रथम आमची ओळख झाली ती पी एच डीच्या निमित्ताने. आमचं मुंबई विद्यापीठामधून वजे केळकर कॉलेज आहे मुलुंडला, त्या ठिकाणी आमची सर्वप्रथम ओळख झाली. सरांचं आम्हाला पी एच डी करताना काही टेक्निकल इश्यूज झाले, त्यामुळे बराचसा त्यासाठी कालावधी आमचा गेला. परंतु सर म्हणजे चिवट, कोणतंही काम हाती घेतलं की सोडायचं नाही, ठरलेलं काम पूर्ण करायचं. आणि त्यामुळे नियोजनाप्रमाणे कोणतंही काम ठरलं की सर जायचेच. एक वेळ मी मागे पुढे बघायचो, परंतु सरांचा स्वभाव असा होता की नाही, गेलं ना, नियोजन केलं त्याप्रमाणे आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. आणि असं करत करत आम्ही आमचं हसत खेळत का होईना आम्हाला दोघांनाही एकाच वर्षी दोन हजार एकवीसला आम्हाला डॉक्टर प्राचार्य खाडेसर यांच्या मार्गदर्शनाखाली सरांना आणि मला दोघांनाही आम्हाला पी एच डी प्राप्त झाली. सरांचं ज्या वेळेला बऱ्याचदा पी एच डी चालू असताना सुद्धा फोन केला की सर कुठे आहात, मी पंजाबला आहे, मी उत्तर प्रदेशामध्ये आहे. म्हणजे आपलं शैक्षणिक काम करत असताना सुद्धा त्यांचं सामाजिक कार्य हे सुरूच असायचं. सतत सामाजिक कार्याला झोकून देणारे आमचे मित्र रोजतकर सर आहेत. शैक्षणिक कामामध्ये सुद्धा त्यांचं तसंच आहे. शिक्षकांपासून मुख्याध्यापक गटप्रमुखापर्यंत पोहोचले. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी फार मोठं कार्य केलंय. मी जास्त न बोलता आमचे मित्र रोजतकर सर यांना आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांना पुढील आयुष्य सुखासमाधानाचं जावो आणि त्यांना सर्व त्यांच्या इच्छा पूर्ण हो एवढी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.